झी मराठी चर्चाही होणारच दोन आठवड्यांपूर्वी महावितरण कार्यालय कुरुंदवाड या ठिकाणी सर्वपक्षीय मीटर विरोधी समितीकडून हे आंदोलन केलं होतं त्यामध्ये स्मार्ट मीटर रद्दचा निर्णय वरिष्ठांना कळवू व निर्णय झाल्याशिवाय कोणती कारवाई करणार नाही असं लेखी आश्वासन दिलं होता असं असताना सुद्धा आज टाकवडी शिरडून इथं जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बसवलेल्या ग्राहकांची वीज बिल भरली नाहीत म्हणून कनेक्शन तोडली जात होती सक्तीनं वीज बिल वसुली चालू होती त्या ठिकाणी आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी वसुली थांबवून जोपर्यंत स्मार्ट मीटरचा निर्णय होत नाही तोपर्यंत वसुली करू नये आणि तोडलेली स्मार्ट मीटर कनेक्शन तात्काळ जोडावीत तसेच जुनी मीटर बसवावीत साठी ठिया आंदोलन करण्यात आलं यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील विश्वास बालीघाटी नागेश काळी प्रभाकर बंडगर यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं आंदोलनाच्या ठिकाणी कुरुंदवाड सब डिव्हिजनचे अधिकारी श्री मंदरे यांनी स्मार्ट मीटर ची कनेक्शन तोडलेले जोडली जातील व उद्या मंगळवार दुपारी चार वाजता जयसिंगपूर सब डिव्हिजन या ठिकाणी स्मार्ट मीटर रद्द करणे बसवलेल्या ठिकाणी जुनी मीटर बदलून देणं या मागणीबाबत बैठक घेण्याचं ठरलंय यावेळी इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील शिरडूनचे शेर्डु, शेर्डु, सरपंच भास्कर कुंभार सुकुमार खिलारी आन, अनिल होपरीकर शिवाजी काळे सुलाबाई सासने मुमताज तहसीलदार माधुरी शिंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला वर्ग तसेच शेतकरी उपस्थित होते सी मराठीसाठी कुरुंदवाड होऊन प्रभाकर बंडगर गेल्या आठवड्यामध्ये स्मार्ट मीटर संदर्भात जे ठिय्या आंदोलन झालं कुरुंदवाड या ठिकाणी त्या ठिकाणी ठरलेलं होतं की स्मार्ट मीटर बाबत जो वरिष्ठ निर्णय देतील किंवा वरिष्ठांच्याकडून निर्णय येईपर्यंत कोणतीही कारवाई केली जाणार नाही परंतु आज रोजी काही ठिकाणी स्मार्ट मीटरची कनेक्शन तोडलेले आहेत तशी कारवाई केलेली आहे आणि स्मार्ट मीटरची कारवाई करू नये आमची अजूनही विनंती आहे एमिसीबी ला आणि त्याबाबत ज्या काही तक्रारी असतील आणि स्मार्ट मीटरचा जो निर्णय उद्याच्या बैठकीमध्ये होईल आणि तोपर्यंत कोणतीही कारवाई करू नये एवढं सांगतो तुमचं लेडी बिल किती आलं पहिला तेव्हा मोठं हजार दोन हजार पंधराशे येत होतं ते पण दोघांच्या मध्ये कनेक्शन आहे आमच्यात आणि आता नवीन ते कनेक्शन जुनं काढून नवीन मोटर जोडल्यात की नाही तेव्हापासून साडेपाच हजार बिल आलंय आमचं दोन महिन्याचं दोघांच आणि ऑनलाईन ऑनलाईन आलंय ते पण पावती मागताना पावती नाही ऑनलाईन भराव मला लागलं कॅश देताना कॅश सुद्धा घेतलं नाही मग आम्ही ऑनलाईन भरायला कुठं जायचं मोबाईल तर आमच्या बायकापासून मोठे असेल तर नाही ते पण दुकानात नेऊन दोघांनी नेऊन त्यांच्या मोबाईलचं कॅश त्या दुकानवाल्याच्या मोबाईलवर सोडलं मग आम्ही ते ऑनलाईन कॅश भरले त्यांना ऑनलाईन भरलेलं पावती दिल्याच गे पावती दिलं नाही आम्हाला सी मराठी चर्चा ही होणारच